तर साफसफाई करायला आणि झाडांची देखभाल करायलाच ही गॅलरी वापरता येते. तर आता बघूयात. तर बघाल, ही हॉलची खिडकी आहे, याच्यामध्ये देखील काही झाडं मी लावलेली आहेत. तर मस्त अशी सदाफुली आहे, ज्या सदाफुलीला बघून असं वाटतं की कायम हसतमुख फुलत राहावं, अशी ही सदाफुली आहे. आणि बघाल, हे पण मस्त असं पर्पल कलरचं झाड आहे. याचं नाव मला नाही माहिती आहे, बट हे पर्पल कलरचं झाड आहे. हे बांबू ट्री आहे. तर एक मस्त असा हिरवा कोपरा इथे हॉलच्या गॅलरीत पण तयार झालेला आहे. आणि पलीकडे पण बघाल, इथे एक छोटंसं झाड आहे ज्याला जांभळ्या कलरची फुलं येतात. याचं पण नाव मला माहीत नाही आहे. असं मस्त एक हिरवा कोपरा हॉलमध्ये तयार झालेला आहे, जो हॉलमध्ये आल्यावर एक मस्त असं छान वाटतं की एक हिरवा कोपरा आपल्या हॉलमध्ये आहे. इथे मेन एंट्रन्सला मी एक शोचं झाड ठेवलेलं आहे, तर हे वालं. आणि हे पण बघाल, इथे देखील हे झाड आहे, तर याची नावं मला नाही माहिती. तर अशी कमी ज्याची काळजी घ्यावी लागेल अशी झाडं मी मेन एंट्रन्सला ठेवलेली आहेत. आणि हे बघाल, हे ओव्याचं झाड आहे. ओव्याचं, याचे भजी पण करतात या पानांचा वापर करून. तर हे ओव्याचं झाड आहे. आणि बघाल, इथे मेन एंट्रन्सला मी हे मस्त स्नेक प्लांट ठेवलेला आहे. तिथून आत आल्यावर एक छोटंसं मनी प्लांट या मी मटक्यामध्ये लावलेलं आहे, तर बघाल. त्यानंतर किचनमध्ये ईशान्य कोपऱ्याला असं गणपती बाप्पाच्या जवळच एक छोटंसं असं झाड लावलेलं आहे मनी प्लांटचं. इथे पण बघाल, किचन ओट्यावर पण एक मनी प्लांटचं झाड मी लावलेलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही बघाल, हे पण पाण्याच्या रिकाम्या बॉटल होत्या, तर याला मी व्हाईट पुट्टी लावून मस्त येलो कलर देऊन असं छान बॉटलचं बनवलेलं आहे. आणि हा मस्त असा किचनमधला कॉर्नर तयार झालेला आहे आग्नेय दिशेला. आणि किचनच्या खिडकीमध्ये असे मी मस्त गाजर कट करून ते लावलेले आहेत. तर एक वेगळाच आनंद असतो याच्यामध्ये. तर.